नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांद्याची एवढी बिकट परिस्थिती झाली आहे की आज रद्दीचा भाव हा कांद्याच्या बाजारभावापेक्षा मित्रांनो जास्त आहे. मित्रांनो, आपण जर नाशिकचं उदाहरण घेतलं तर नाशिकमध्ये सध्या 13 ते 14 रुपये कांद्याला दर चालू आहे. पण मित्रांनो, नाशिकला जी जुनी रद्दी आहे तेही मित्रांनो ठोक विक्रेत्याकडे त्या रद्दीचा भाव आहे मित्रांनो 15 ते 16 रुपये. आणि जे मोठाले जाळे पृष्ठ असतात याचा भाव आहे मित्रांनो 12 ते 13 रुपये. म्हणजे आपल्या कांद्याच्या बाजारभावापेक्षा 2 ते 3 रुपयांनी महाग आहे ती आहे मित्रांनो रद्दी, जिचं काम ऑलरेडी झालेलं आहे, जो एक टाकाऊ पदार्थ आहे आणि त्या टाकाऊ पदार्थ हा 15 ते 16 रुपये किलो विकल्या जात आहे. पण माझ्या शेतकऱ्याचा कांदा हा मित्रांनो 13 रुपये, 12-13 रुपये या दराने विकला जात आहे. मित्रांनो, हा कांदा पिकवताना 4 ते 5 महिन्याची मेहनत लागते. रात्री बेरात्री मित्रांनो त्याला पाणी द्यावं लागते, वेगळे वेगळे फवारणीचा खर्च, वेगळ्या वेगळ्या खतांचा खर्च आणि ते झाल्यावर मित्रांनो निसर्गाचा कोप, अवकाळी पाऊस, कांद्यावर येणारे अनेक बुरशीजन्य रोग, अनेक मित्रांनो कीटक, या सर्वांचा सामना करून शेतकरी तो कांदा पिकवतो. आणि तो कांदा जेव्हा मित्रांनो बाजारपेठेत येतो आणि एखाद्या वेळेस मित्रांनो चान्सही असतो शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळायचा. जसा मित्रांनो यावर्षी चान्स होता, शेतकऱ्यांना असे वाटत होते की यावर्षी आपला कांदा हा 25 ते 30 रुपये किलोने विकला जाईल. परंतु मित्रांनो सरकारच्या स्वार्थी धोरणाने यावर्षीही निर्यात बंदी लावून शेतकऱ्यांच्या पूर्ण आशेवर पाणी फिरले. मित्रांनो, कृषी विद्यापीठांचं असं म्हणणं आहे की 1 किलो कांदा पिकवायला जवळपास 30 ते 35 रुपये किलोचा खर्च येते. पण मित्रांनो तोच कांदा आज मार्केटमध्ये 12 ते 13 रुपये किलोनं जात आहे. म्हणजे मित्रांनो जवळजवळ डबलचं नुकसान इथं मित्रांनो शेतकऱ्याचं झालेलं आहे. म्हणजे जो उत्पादन खर्च आहे हा तर वसूल होतच नाही आहे, पण त्याच्यापेक्षाही मोठा घाटा हा शेतकऱ्यांना मित्रांनो बसत आहे. म्हणून मित्रांनो शेतकऱ्याचे नेमके अच्छे दिन येणार कसे हे समजत नाही. मित्रांनो, रद्दीचे तरी अच्छे दिन आले, पण कांद्याचे कधी येतील हे मित्रांनो सांगता येत नाही. म्हणून कुठेतरी सरकारने विचार करायला हवा. शेतकऱ्याचा मित्रांनो फक्त कागदावरच कुठलाही हिशोब न करता थेट शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्याची काय परिस्थिती आहे, त्याला किती उत्पादन खर्च लागते, त्याला किती उत्पादन होते आणि त्याला कमीत कमी 40 ते 50% नफा मिळण्यासाठी त्याला किती दर पाहिजे हे मित्रांनो सरकारने कुठेतरी समजलं पाहिजे. आपल्या स्वार्थातून बाहेर येऊन निव्वळ फक्त मित्रांनो निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त न राहून आपल्याच पार्टीचा, आपल्या सरकारचा विस्तार न करता कुठेतरी शेतकऱ्यांवर लक्ष देण्याची गरज आहे. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून कळवा आणि ही माहिती आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक बांधवाजवळ मित्रांनो नक्की नक्की मित्रांनो शेअर करा आणि तुमच्या जर काही कमेंट असतील तर तेही आम्हाला कळवा. धन्यवाद मित्रांनो.